राम राम मंडळी, आता bailgada शर्यतीला चांगले दिवस यायला लागले ते असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही, कारण रोज कुठं ना कुठेतरी bailgada शर्यतीचा अड्डा भरतोयच भरतोया. त्याच्यामुळे नवीन नवीन बैल असतील, bailgada मालक असतील, bailgada चालक असतील, उजेडात यायला लागले ते मित्रांनो. उद्या बी आहे भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान, त्याच्यामुळेच उद्याच्या मैदानासाठी सुद्धा bailgada मालक असतील, चालक असतील, एकदम जबरदस्त नियोजनासाठी तयारीला लागलीच असतील आणि चांगल्या पायऱ्यात उद्या मैदानात दाखल होतील आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला सुद्धा एक से बडकर एक लढती आपल्या सगळ्या bailgada शौकीनांना अनुभवता येतील मित्रांनो. आता एवढं चांगलं मोठं मैदान भरवलं जातंय म्हणजे नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवम Hindkesari bakasur 101% पळणार म्हणजे पळणारच मित्रांनो. आता मग bakasur उद्याच्या मैदानामध्ये पळतोय तर मग त्याचा पायरा कुठला हाच प्रश्न तुमचा असणार आहे आणि हाच प्रश्न सकाळपासून मला भरपूरशा लोकांनी म्हणजे bakasur फॅन्स असतील किंवा माझे जे व्हिडिओ बघणारे फॅन्स असतील त्यांनी केला, म्हणजे सौरभ निकम भाऊ असतील किंवा अजूनही बरीचशी अशी मंडळी आहेत की ज्यांनी सकाळपासून बरेचसे मेसेज केले की उद्याच्या पायऱ्याचं काय अहो तेच नियोजन सांगतोय की उद्याच्या पायऱ्या bakasur चा जो पायरा असणार तो मैदानामध्ये तो एकदम टॉपचा असणार असं म्हटलं जातंय. म्हणजे आता तुम्हाला एवढंच सांगतो की हा पायरा होऊ शकतो की अंदाजित असेल किंवा 99% फिक्स पण असेल, एखादा टक्के बॅलन्स यासाठीच की अजूनपर्यंत मला कन्फर्मेशन आमच्या सूत्राकडनं मिळालं नाही. म्हणजे आमचे सूत्र जे नेहमी सांगतात की उद्याचा पायरा हा फिक्स असणार आहे 101%, सूत्र अजून जरासं गाफील आहे पण नक्कीच लवकर जर कळेलच कळेल. जर का पायऱ्या चेंज झाला तर सकाळी आपण सपशील व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण असं म्हटलं जातं किंवा असं कळालंय की उद्याच्या मैदानामध्ये bakasur चा पायरा हा पंचम Hindkesari sarja म्हणजे रणजित निंबाळकर सर यांचा sarja आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये दिसणार आहे. लगा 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 मग विचार करा राव, एकीकडे bakasur फॅन, एकीकडे sarja फॅन आणि ही दोन्ही फॅन जर उद्याच्या मैदानामध्ये एकत्र आली तर धुरळा उडणार आणि गुलाल 101% भेटणार असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्याला कारण बी असंच की मित्रांनो आतापर्यंत जेव्हा जेव्हा ही bakasur आणि sarja जोडी एकत्र आली या नक्कीच त्यांनी गुलाल घेतलाय आणि जबरदस्त म्हणजे फॅन फॉलोअर्स त्या जोडीला बघण्यासाठी आतुरलेले असतात. फक्त एवढंच एक इच्छा असते की जर bakasur sarja एकत्र पळते तर ते त्रिकूट म्हणून फेमस आहे, म्हणजे bakasur sarja आणि विठ्ठल नाना. पण खऱ्या अर्थानं उद्या हे त्रिकूट आपल्याला दिसणार नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण bakasur आणि sarja एकत्र पळतात हा आनंद नक्कीच आपल्याला एक सुख देणार असणार आहे. कारण रणजित निंबाळकर सर यांची नेहमी इच्छा असायची की एक दोन महिन्यांना का होईना पण bakasur आणि sarja ही गाडी नेहमी पळत राहावी. आपल्या सगळ्याला माहीत आहे sarjaचा पळ जबराट आहे, म्हणजे मागच्या 2-4 मैदानापासून आपण बघतोयच बघतोय sarja जरी एखाद्या मैदानात गुलाल जरी नाही भेटला तरी पण त्याचा पळ जबरदस्त वाटतो आपल्याला. त्यामुळं एक ताट मानेनं पळणारा बैल म्हटलं तर sarjaच आहे आणि त्याला जर bakasur मातबर बैलाची जर जोड मिळाली तर लेका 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 मग काय बोलायचं राव, म्हणजे bakasur म्हणजे bakasur म्हणजे bakasurच आहे हो, त्याची बराबरी कोण करूच शकत नाही. आणि मग sarja म्हणजे sarja म्हणजे sarjaच आहे, म्हणजे अशी दोन्ही मातबर बैल एकत्र आली तर उद्या नक्कीच एक चांगला जोड जुळीला असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. आता फक्त प्रश्न हाच आहे की हाच पायरा फिक्स राहतोय का, म्हणजे आपण कन्फर्म आता आज सांगू शकत नाही. म्हणजे दरवेळी आपण जर सांगतो की कन्फर्म, आज कन्फर्म अजूनपर्यंत मलाच झालं नाही, पण एक अंदाजित पायरा हाच असेल असं म्हटलं जातं आणि नक्कीच हाच पायरा असावा, म्हणजे उद्याचं मैदान नक्कीच गाजवून ठेवतील bakasur आणि sarja. तुम्हाला काय वाटतंय, जर हाच पायरा फिक्स झाला तर गाडी कशी पळेल कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्या bakasur फॅन्स असतील, sarja फॅन्स असतील यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं की नेहमी तुम्ही प्रत्येक आपल्या आपल्या बैलांना सपोर्ट करता आणि त्यांच्या ताकदीशी तेवढ्या म्हणजे एक खंबीरपणे उभं राहता. नक्कीच आमचे हे व्हिडिओ आवर्जून बघता, त्यासाठी तुमचंही मनापासून आभार का व्यक्त करावं असं वाटतं. आणि उद्याच्या मैदानामध्ये जर काय पायऱ्या चेंज झाली तर सकाळी सपशील व्हिडिओ बनवूयाच बनवूया. तोपर्यंत राम राम. चला.